हाय मित्रांनो, England VS India दुसरा टेस्ट पहिला दिवस काय झालं काय नाही ते चला तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. प्लीज हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पहिला इंग्लंडने टॉस जिंकून बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला आणि भारताला बॅटिंग करायला सांगितलं. भारताकडून 3 चेंजेस होते, शार्दुल ठाकूर, साई सुदर्शन आणि गॉड ऑफ बॉलिंग जसप्रीत बुमराह. या तिघांच्या जागी आकाशदीप सिंग, अतिसुंदर आणि आपला यो सलार नितीश कुमार रेड्डी ही 3 प्लेयर आहे ना खेळत होते. आणि जेव्हा भारत बॅटिंग करायला आलं, भारताचे विकेट पहिले 2 विकेट आहे ना लवकर गेले. क्रिस ओक्सने आहे ना KL Rahul आहे ना मस्त असे बॉलिंग करून आहे ना 2 रनावरती आऊट केलं. त्यानंतर ना आला भारताचा करुण नायर. यशस्वी Jaiswal आणि करुण नायरच्या आत आहे ना पार्टनरशिप अशी मस्त सुरू होती. 90 बॉलला 80 रनाची पार्टनरशिप होती. बेन स्टोकच्या गोट्या पूर्ण आहे ना कपाळ्यामध्ये आलता. Ben stokes आहे ना यशस्वी Jaiswal आहे ना म्हणजे जरा आहे ना ॲग्रेशनमध्ये बोलत ते होता. म्हणजे ह्यांच्यामध्ये आहे ना जेव्हा यो Ben stokes बॉलिंग करायला येत होता ना शुभमन गिलला काय ना काय बोलणारच, ह्यांचं तुतू मैमय सुरू होतं. आणि करुण नायर आहे ना लवकर आऊट झाला. 30 रन चांगली अशी आहे ना पार्टनरशिप सुरू असताना आहे ना करुण नायर आहे ना 30 रनावरती आऊट झाला. चांगला असा शॉर्ट बॉल मारला. शॉर्ट बॉलला काय आहे करुण नायरला व्यवस्थित खेळता नाही आलं म्हणून तो आहे ना लवकर आऊट झाला. त्यानंतर ना आपला भारताचा ह्यो आला प्रिन्स कॅप्टन shubman Gill. shubman Gill आणि यशस्वी जयस्वालच्यात मस्त अशी पार्टनरशिप सुरू होती. लंचला भारताचा आहे ना 2 विकेट 98 रना होत्या. मस्त असं भारत आहे ना आपलं मस्त सेशन आहे ना खेळला होता आणि रन रेट पण आहे ना 4च्या आसपास होतं. जेव्हा सेकंड सेशन सुरू झालं त्यानंतर आहे ना यशस्वी Jaiswal आणि कॅप्टन shubman Gill या दोघांमध्ये अशी मस्त अशी आहे ना पार्टनरशिप झाली. दोघं व्यवस्थित खेळले. लवकरच आहे ना 87 रनावरती का 88 रनावरती आहे ना आपला भारताचा युवा आधारस्तंभ ओपनर यशस्वी Jaiswal 98 रनावरती आऊट झाला आणि भारताला खूप मोठा असा आहे ना धक्का बसला. त्यानंतर ना बेन स्टोकनं असं सेलिब्रेशन केलं की विचारू नका. पूर्ण जे ॲग्रेशन होतं ना ॲग्रेशनमध्ये आहे ना सेलिब्रेशन केला. आणि यशस्वी Jaiswal आहे ना डोळे क्रीजवरती उभारून डोळे घोरून आहे ना बघत होता, जसं काय पुढच्या मॅचला यांची आई बहीणच आहे ना एक करणार आहे भाऊ असा आहे ना बघत होता. आणि असंच बेन स्टोकनं आहे ना केलं तर पूर्ण विकेट घेतल्यानंतर आहे ना एवढा ॲग्रेशनमध्ये होता की विचारू नका. त्यानंतर ना भारताचा नितीश आपला ह्यो आला rishabh pant. rishabh pant आणि shubman Gill ह्यांच्यात पण आहे ना बऱ्यापैकी आहे ना व्यवस्थित पार्टनरशिप झाली आहे. पण इंग्लंडचा प्लॅन होतं की आहे ना rishabh pant ला आहे ना फ्लाईट द्यायचं, त्याला मारण्यासाठी आहे ना उपसायचं आणि ते प्लॅन त्यांचा आहे ना सक्सेस झालं. आणि rishabh pant पण आहे ना लवकर आहे ना आऊट झाला. बशीरनं खूप अशी मस्त बॅट आपले बॉलिंग हे ते केले आणि rishabh pant आहे ना मिडॉनला आहे ना आऊट झाला. जॅक क्रॉलीनं आहे ना कॅच मस्त आहे ना पकडला आणि त्यांचा प्लॅन सक्सेस झाला. त्यानंतर ना आला the Salaar Nitish Kumar Reddy, भारताचा ऑलराऊंडर. त्यानं पण आहे ना लवकर आऊट झाला. 6 बॉल खेळला आणि 1 रन काढला. आणि आई शपथ, क्रिस वोक्सचा काय बॉल होता तो, इनस्विंग आहे का आउटस्विंग आहे? स्टार्टिंगला वाटलं आउटस्विंग आहे, पण भावानं काय इनस्विंग केला तो बॉल. नितीश कुमार रेड्डीला पण आहे ना काय कळलं नाही, डायरेक्ट स्टंपला लागला आणि नितीश कुमार रेड्डी 1 रनावरती आऊट झाला. क्रिस वोक्सचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे. जेव्हा स्टार्टिंगला न्यू बॉल होता ना तेव्हा पण भावानं बॉलिंग आहे ना मस्त केली. आणि कॉमेंट्रीमध्ये आहे ना हे होता इरफान पठाण, त्यानं पण आहे ना क्रिस वोक्सचं एवढं कौतुक केलं ना की विचारू नका, बॉलिंग अशी मस्त अशी केली. त्यानंतर ना आला ऑलराऊंडर रवींद्र जडेजा. या दोघांनी अशी मस्त बॅटिंग केली आहे. जेव्हा भारताला सगळ्यात जास्त गरज होती की आहे ना आता आहे ना मारायचं नाही, नुसतं सिंगल डबल सिंगल डबल रनावरती आहे ना मॅच पुढं आहे ना ढकलत न्यायचं आहे. रनिंग बिटवीन the wicket एवढं मस्त आहे ना केलं ना, विदाऊट रिस्क न घेता भारताला ज्याची गरज होती ना सिंगल डबल सिंगल डबल असंच खेळलं. आणि बाउन्सर आलं, ऑफसाईडला आहे ना बॉल ही ते होता तर आहे ना त्याने बॉल सोडले. एवढं काय जास्त आहे ना बॉल आहे ना छेडाछेडी केलं ही त्याने, मस्त अशी बॅटिंग हे केले. भारतानं आहे ना 310 रनावरती आहे ना 5 विकेट गमवलेले आहेत. आजचा दिवस सपला आहे. आणि शुभमन गिलने 300 ते 216 बॉलला आहे ना 114 रना केलेत आणि सलग दोनदा शतक मारलं आहे, एक पहिल्या टेस्टला आणि दुसऱ्या, आणि सलग दोनदा म्हणजे ॲज अ कॅप्टन टेस्टमध्ये आहे ना सलग दोन किंवा तीन असं आहे ना सलग शतक मारणारे प्लेयर आहे ना आतापत्र आहे ना चारच आहेत. The legend, the great, the king Kohli, Virat Kohli यांना आहे ना ऑस्ट्रेलियामध्ये आहे ना सलग तीनदा आहे ना शतक मारलं होतं ॲज अ कॅप्टन. त्याच्यानंतर ना अझरुद्दीननं पण आहे ना सलग दोनदा ॲज अ कॅप्टन शतक मारलं. त्यानंतर ना भारताचा सुनील गावस्कर ह्यानं पण आहे ना सलग दोनदा शतक मारलं. त्यानंतर ना प्रिन्स shubham Gil भारताचा आधारस्तंभ आता सध्याला तर तोच आहे. आणि ॲज अ कॅप्टन तो आहे ना, जसं कॅप्टन झाला आहे तेव्हापासून आहे ना भावाने आहे ना जबाबदारी पूर्णपणे घेतली. ह्याच्या आधी आहे ना ह्याच्या आहे ना म्हणजे भारतच्या आत आहे ना जे शतक येत येते होते, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड मोठ्या मोठ्या देशामध्ये जेव्हा जाऊन खेळती होता ना तेव्हा भावाचं आहे ना एवढं शतक येत नव्हतं.
आणि आता आहे ना कॅप्टनची जशी जबाबदारी आली आहे तसं आहे ना पूर्ण जबाबदारीने front of the leading captain ज्याला म्हणतात ना, आज तसं आहे ना भावानं आहे ना बॅटिंग केला आहे. मस्त अशी बॅटिंग केला आहे, घाई गडबड न करता शिस्तात, काय घाण शॉट मारलेलं नाही, व्यवस्थित खेळलेला आहे. आणि भारताचा युवा अंडर 19चा प्लेअर वैभव सूर्यवंशी, एक बिहारी सप्पे भारी, त्यानं आहे ना 31 बॉलला 88 रना मारलेत, 9 सिक्स आणि 6 बाउंड्र्या. इंग्लंड विरुद्धच ते आहे ना हाणलाय काल. मस्त अशी बॅटिंग केला आहे. बिहारीचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. ह्यो पण आपला युवा नेता आहे, कार्यकर्ता आहे, मस्त अशी बॅटिंग करत आहे आणि तो पण इंग्लंडच्या आतच आहे. आणि यशस्वी Jaiswal भारताचा युवा नेता म्हणजे युवा ओपनर, काय स्टार्टिंगला ॲग्रेशनमध्ये बॅटिंग केला. आई शपथ, मला वाटलं आज 200 मारताय काय. आज तो 88 का 87 रन मारलाय. मला असं वाटायला लागलं की तो आज आहे ना 47 रन मारलाय. स्टार्टिंगपासून ते आहे ना आऊट होपत्र त्याचं आहे ना अटॅकिंग मोडमध्ये होता तो. जसं की इंग्लंड संघ आहे ना, याचं खुन्नसच आहे. इंग्लंडचं आपल्याकडं आहे ना एकच उत्तर आहे, बेसबॉलला आहे ना टक्कर देणार म्हटलं ना जेसबॉलच. त्याच्या पुढं आहे ना इंग्लंड आहे ना फेल होते. आणि त्याचं रेकॉर्ड आहे इंग्लंड विरुद्ध आहे ना 7 इनिंग तो आत्तापत्र खेळाय, साती का साती इनिंगला आहे ना 50+ रना मारलाय, सलग 50+. आणि ह्याच्यामध्ये 200 आहे ना दोनदा केला, एकदा 214 नाबाद आहे आणि एकदा 110 का 101 रन मारला आहे. आणि ह्याचं इंग्लंड विरुद्ध रेकॉर्ड खूपच मस्त आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आहे ना लाईक कमेंट करा. आणि मला लाईव्ह करायचं आहे, लाईव्ह करण्यासाठी अजून 16 सबस्क्रायबर कमी आहेत, प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night, take care.